सुभाषचा असा कॅटलॉग येणार आहे. पूर्ण पीस माझ्याकडे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला आवडत असेल त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट मला पाठवू शकता. फ्री होम डिलिव्हरी असणार आहे. एकदम छान अशी साडी असणार आहे. याची बॉर्डर पण एकदम सिंपल सोबर एकदम छान अशी बॉर्डर असणार आहे. पाहू शकता तुम्ही याची बॉर्डर साडीची. साडी हा सुभाषची आहे.
शुभकलामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपली ऑफर सध्या चालू आहे buy two get one, म्हणजेच तुम्ही दोन खरेदीवरती एक मोफत घेऊन जाऊ शकता. आणि ही आपली ऑफर असणार आहे पंधरा जून पासून पंधरा जुलै पर्यंत. तर नक्की आपल्या शुभकला वस्त्रालयामध्ये, कुठे? देहूगाव. तर नक्की या.
हे पहा, प्रिंटेड मध्ये येतात कॅटलॉग पीस मध्ये. सगळ्यात कमीत कमी प्राइस मध्ये कॅटलॉग पीस भेटून जातील तुम्हाला. कॅटलॉग पीसची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त पाचशे पस्तीस रुपये. एकदम छान अशी साडी असणार आहे. प्युअर जॉर्जेट मटेरियल मध्ये येतो. प्रिंट वगैरे पण एकदम सिंपल सोबर एकदम छान येणार आहे. बॉर्डर पण एकदम प्रॉपर येणार आहे. सेम साडीसारखंच ब्लाऊज असणार आहे, सेम साडीच्या कपड्याचाच जॉर्जेट बेसमध्ये. कमी प्राइसमध्ये एकदम छान असे पीस भेटणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये पाच ते सहा कलर तुम्हाला भेटून जातील. हे पहा, याच्यामध्ये पॅटर्न्स वगैरे भेटून जातील तुम्हाला अशा टाईपमध्ये. हे पहा, पोलकी एकदम छान असं ब्रँड असणार आहे हा. आजकाल जास्त चालणार मार्केटमध्ये, एकदम छान. त्याच्यामध्ये हा एक येतो सिल्कमध्ये, आपण एकदम छान असा कपडा क्वालिटी असणार आहे. ब्रॉड बॉर्डर असणार आहे. एकदम छान अशी साडी येते. हे बघा, पूर्ण अशी प्रिंट असणार आहे ऑल ओव्हर. साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त सहाशे सदुसष्ट रुपये. ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट आहे. एक साडी घेतली तर तुम्हाला वीस टक्के डिस्काउंट होईल. दोन साड्या घेतल्या तर एक साडी सेम प्राइस तुम्हाला फ्री भेटून जाईल. या साडीचा असा डिझायनर असा ब्लाऊज आलेला आहे विथ ब्लाऊज.
या सर्व साड्या विथ ब्लाऊज आहेत ना?
डिझायनर असा ब्लाऊज आलेला आहे साडीला, एकदम छान. पाय हा एक येतो सिल्कमध्ये, एकदम छान अशी प्रिंट असणार आहे सिल्क. ऑल ओव्हर प्रिंट येते. बॉर्डर पण एकदम छान येते, सिंपल सोबर एकदम रिच मध्ये. रेग्युलर वापरासाठी एकदम छान कपडा आहे.
Blouse piece.
असा ब्लाऊज पीस येतो याचा रॉ सिल्कचा, एकदम छान असा ब्लाऊज पीस पण येतो. या साडीमध्ये तुम्हाला सात ते आठ कलर्स भेटून जातील.
साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त सहाशे पंच्याहत्तर रुपये, फक्त आणि फक्त सहाशे पंच्याहत्तर रुपये.
एकदम सॉफ्ट मटेरियल आहे सर्व साड्यांचं.
एकदम सॉफ्ट सिल्क मटेरियल येतो क्रश बेसमध्ये. हा पहा एक कॅटलॉग पीस येतो, एकदम छान असं कॅटलॉग पीस येणार आहे हिमप्रियाचा. कपडा क्वालिटी एकदम छान येतो, क्रश जॉर्जेटमध्ये मटेरियल येतो, एकदम छान असा येणार आहे. हा बघा, मी तुम्हाला एक खोलून दाखवतो पीस कसा वाटतो तो. पीस जर तुम्हाला साडी आवडत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट मारून आम्हाला पाठवू शकता. शॉपला भेट देणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी होऊन जाईल फ्री ऑफ कॉस्टमध्ये. हा असा ब्लाऊज येतो डिझायनर असा सिक्वेन्स बेसचा, एकदम छान असा ब्लाऊज पण येणार आहे. आणि शेवटपर्यंत साडीला पूर्ण बॉर्डर येते. आजकाल प्रिंटेड साड्यांना बॉर्डर कमी येते, पण माझ्याकडले जे साडी आहे त्या साडीला पूर्ण तुम्हाला शेवटपर्यंत बॉर्डर भेटणार आहे. क्रश जॉर्जेट सिल्कमध्ये येतो, एकदम छान साडी येते, सिम्पल सोबर एकदम रिच.
याच्यात पण कलर आहेत ना.
हा याच्यामध्ये पण तुम्हाला चार ते सहा कलर्स भेटून जातील.
एकच मिनिट. हां,
हा एकदम छान असा पॅटर्न येतो आपण, एकदम सॉफ्टमध्ये एकदम छान पॅटर्न. हा पहा हा कॅटलॉग पीसमध्ये येतो, जॉर्जेट मटेरियलमध्ये येतो, एकदम छान साडी येते, सगळ्यात कमीत कमी प्राइसमध्ये. तुम्ही देण्या घेण्यासाठी पण साडी घेऊ शकता. या साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त पाचशे पस्तीस रुपये. एक साडीवर वीस टक्के डिस्काउंट आहे, दोन साड्या घेतल्या तर एक साडी फ्री आहे.
म्हणजे या साड्यांवरती पण आपल्याला ऑफर मिळणार आहे.
हो, सर्व साड्यांवरती ऑफर आहे. आणि सेम कपड्याचा ब्लाऊज आहे साडीमध्ये, जसं साडीचा कपडा येणार तसाच ब्लाऊज येणार, फक्त प्रिंट येणार वेगळी. एकदम छान अशी डायमंडची अशी बॉर्डर असणार आहे. हे बाहेर पाहू बघू शकता तुम्ही, बॉर्डर वगैरे एकदम छान मध्ये येणार आहे. आणि एकदम कमीत कमी प्राइस मध्ये फक्त आणि फक्त पाचशे पस्तीस रुपये.
प्रिंट पण एकदम छान आहे.
याच्यामध्ये तुम्हाला सात ते आठ कलर्स भेटून जातील आणि तुम्हाला हवे तेवढे पॅटर्न भेटून जातील ह्या रेंजमध्ये माझ्याकडे. शक्य असेल तर तुम्ही आपल्या शॉपला नक्की अवश्य भेट देऊ शकता. हा सिल्कमध्ये येतो, कॉन्ट्रास्ट बॉर्डर सारखे ब्लाऊज पीस येतात सर्व साड्यांना.
आपण एकदम छान येतो सिल्कमध्येच, बघू शकता. एक हा पण एकदम छान येणार आहे, एकदम छोटे बॉर्डर मध्ये, आजकाल डिसेंट मध्ये चालणारा.
तू माझ्या घेणार नाही बोललो.
हे बघू शकता तुम्ही, एकदम छोटी अशी बॉर्डर येणार आहे जॉर्जेट मटेरियल मध्येच, एकदम छान, एकदम वेटलेस येणार साडी.
आता कॅन्सर
एकदम चाळीस ग्राम मटेरियलचा
कॅन्सर
कपडा क्वालिटी येतो, सेम कपड्याचा ब्लाऊज असणार आहे, एकदम छान असा. हे बघा पॅटर्न वगैरे असा वाटणार तुम्हाला, सिंपल सोबर एकदम छान येतो, एकदम छान असा पॅटर्न येणार आहे. सुभाषचा असा कॅटलॉग येणार आहे. पूर्ण पीस माझ्याकडे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला आवडत असेल त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट मला पाठवू शकता. फ्री होम डिलिव्हरी असणार आहे. हा वाला पीस जो आहे ना, हा कॅटलॉग पीस तुम्हाला मी एक ओपन करून दाखवतो, कसा वाटतो ते पाहू शकता तुम्ही. हा बघा, हा वाला पीस एकदम छान असा पीस आहे, एकदम छोटी बॉर्डर आहे.
तो कोट तो खोलला तो
हे बघा,
हो म्हणजे आणि कोणाला जेवायला सहा वाजता
एकदम छान अशी साडी असणार आहे आणि प्युअर जॉर्जेट मटेरियल मध्ये येतो. आणि हा साड्यांमध्ये सगळ्यात मोठा ब्रँड असणार आहे सुभाष, आणि आमची ब्रँड आहे, नावाने चालणारा ब्रँड आहे हा.
एकदम नाजूक डिझाईन आहे, त्यामुळे एकदम छान दिसते ती साडी.
सिंपल सोबत डिझाईन येणार आणि याची बॉर्डर पण बघू शकता तुम्ही, एकदम पायपिंग अशी एकदम छोटी अशी बॉर्डर असणार आहे. सेम कपड्याचाच ब्लाऊज पीस पण असणार आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे बघा साडी कशी वाटणार तुम्हाला, एकदम छोटी अशी बॉर्डर आहे ना, एकदम रिच वाटणार आणखी. बघू शकता तुम्ही कशी वाटते ते. तर कॅटलॉग पीस असणार आहे सुभाषचा. याच्यामध्ये तुम्हाला सिंगल सिंगल पीस खूप सारे व्हरायटी भेटून जाईल. कॅटलॉग पीस असल्यामुळे याच्यामध्ये काही कलर्स वगैरे येत नसतात.
याची प्राइस किती असणार आहे दादा?
याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त सतराशे पंच्याण्णव रुपये, One seven nine five.
Okay.
मग
आणि याच्यामध्ये तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट भेटणार आहे. जर तुम्ही दोन साड्या घेतल्या तर सेम प्राइसची साडी तुम्हाला फ्री भेटणार आहे. म्हणजे समथिंग तुम्ही दोन साड्यांची प्राइस होते सतराशे पंच्याण्णव इंटू दोन तीन हजार पाचशे नव्वद रुपये. त्याच्यामध्ये तुम्हाला आपण एक साडी फ्री देतो. तर समथिंग तुम्हाला तीन हजार पाचशे नव्वद मध्ये तीन साड्या येतात.
तीन साड्या Buy two get one offer.
Buy two get one offer चालू आहे आणि एकदम फायद्याची साडी वगैरे एकदम छान येणार आहे.
सव्वा आठ सव्वा आठला घर सोडलेली आहे.
प्युअर जॉर्जेट मटेरियल येतो.
सव्वा आठला घर सोडलेली आहे.
हा बघू शकता एक कॅटलॉग आणखी एक सुभाषचाच येणार आहे. एकदम छान असं कॅटलॉग पीस येणार आहे, बघू शकता तुम्ही. एकदम छान असे पीस येणार आहेत. सर्व तुम्हाला कलर्स माझ्याकडे अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये पूर्ण कॅटलॉग.
ह्याच्यामध्ये बाटिकमध्ये हेच आहे, एवढेच व्हरायटी. त्याच्यामध्ये अजून एक डिझाईन आम्ही तेच बाटिक डिझाईन आणि वरती हे असते ना स्वारोवस्की सिक्वेन्स मध्ये वगैरे आहे.
हा पहा, हा जो आहे ना हा कॅटलॉग पीस तुम्हाला एक खोलून दाखवतो पीस मी, बघा कसं वाटतो. तर एकदम छान असणार, डिसेंट असा पीस असणार आहे. येल्लो कलर, पूर्ण साडीमध्ये बुट्टी येते ऑल ओव्हर मध्ये, एकदम प्रिंटेड येईल. ब्लाऊज वगैरे पण एकदम छान येतो. सेम कपड्याचा ब्लाऊज येतो साडीला. हे बघू शकता, तुम्हाला मी साडी खोलून दाखवतो. हे बघा, एकदम छान अशी साडी असणार आहे. याची बॉर्डर पण एकदम सिंपल सोबर एकदम छान अशी बॉर्डर असणार आहे. पाहू शकता तुम्ही याची बॉर्डर साडीची. साडी हा सुभाषची आहे, साड्यांमध्ये सगळ्यात मोठा ब्रँड असणार आहे हा. एकदम छान अशी साडी येते. आणि हा जो कपडा क्वालिटी आहे ना प्युअर जॉर्जेट मध्ये येतो. एकदम चाळीस ग्राम मटेरियल येतो साडीचं. सेम कपड्याचा ब्लाऊज पीस पण येतो. एकदम छान अशी साडी येते पहा. हा थोडं तुम्हाला एक शोल्डरवर टाकून दाखवतो मी साडी, बघा कशी वाटते ते सर. एकदम छान अशी साडी वाटणार आहे. हा पहा, हा एक कॅटलॉग पीस आहे. हा जो येल्लो आहे ना त्याच्यामधला सेम कॅटलॉग मधला दुसरा एक पीस आहे आणखी एक, एकदम छान असा पीस असणार आहे. एकदम बॉर्डर अशी एकदम छान येणार साडीची. कलर शेड पण एकदम छान येणार आहे. रेड विथ ऑरेंज अशी बुट्टी आहे साडीमध्ये, एकदम प्रिंट असे डिसेंट येणार आहे. साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त पंधराशे पंच्याण्णव रुपये. सुभाषची अशी एकदम अशी छान साडी असणार आहे.
हा बघू शकता तुम्ही, असा ब्लाऊज येणार, सेम कपड्याचा ब्लाऊज येतो. हा बघा, हा बघू शकता तुम्ही, ज्या साडींना ब्रँड असतो त्या साडींना टॅग असतात. असं शुभाचा एकदम छान असं पॅटर्न येणार आहे. साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त पंधराशे पंच्याण्णव रुपये, वन फाईव्ह नाईन फाईव्ह. एकदम छान असणार आहे. याच्यामध्ये चोवीस पीसचा पूर्ण कॅटलॉग असतो. हा तुम्हाला बघावासा असेल तर तुम्ही आपल्या शुभकला वस्त्रदालन देहूगाव इथे अवश्य भेट देऊ शकता. हे बघू शकता, हे कॅटलॉग पीस असणार आहेत अंबिकाचे.
त्याला आज शेवटी पाठवा.
साडीमध्ये एकदम असं जास्त चालणारा ब्रँड असणार आहे हा अंबिका. साडीची प्राइस असणार आहे कमीत कमी एक हजार आठशे पंचेचाळीस रुपये, अठराशे पंचेचाळीस रुपये. बघू शकता तुम्ही, ही साडी असणार आहे
जेवायला कोण पाहिजे?
एकदम छान असे पीस असणार आहेत. हा बघू शकता तुम्ही, एक मेहंदी ग्रीन कलर आहे, एकदम छान, एकदम डिसेंट. पूर्ण साडीमध्ये एम्बोज असं वर्क असणार आहे. साडीला पदर्स वगैरे येतो आणि ब्लाऊज पण एकदम फॅन्सी, एकदम डिझायनर असं एकदम छान असं ब्लाऊज येतो. बघू शकता तुम्ही, पूर्ण साडीमध्ये कॉपर सिल्वर प्लस अशी बुट्टी असणार आहे.
तो घरी येतो.
साडीचं वर्क बनलेला आहे ना, कॉपर आणि सिल्वर आहे मिक्स मध्ये.
सकाळी नाश्ता नाश्ता दुकानात त्याला जेवायला पाठवलं पाहिजे. आम्हाला नाश्ता करून येतो.
बघू शकता तुम्ही, एकदम छान अशी साडी असणार आहे. हा बघू शकता तुम्ही, हा ब्लाऊज येतो डिझायनर असा. या साडीमध्ये कॅटलॉग पीस असतात हे, याच्यामध्ये कलर्स वगैरे नसतात.
हो.
कॅटलॉग असतो वीस ते बावीस पीसचा तुम्हाला कॅटलॉग असतो हा. याच्यामध्ये तुम्हाला सर्व पीस भेटतील.
अगोदर नाही. म्हणजे सकाळी नऊ वाजता.
हा बघू शकता, मी एक शोल्डरवर तुम्हाला पीस टाकून दाखवतो कसा वाटतो ते. हो.